गाडी क्रमांक 34 सुटला आणि 34 मध्ये लढत चालू झाली. इकडे 2 नंबर होते थोडे बुद्रुक, 3 नंबरवरती डगे पाहुणा, 4 नंबरवरती गाड्या औंधकरांची, तिकडे 5 वरती आहेत सोनवडीकर, 6 वरती नाशिककर, 7 वरती कोरेगावकर. अतिशय सुंदर अशी दोघात लढत झाली. पड्याला होते कोरेगावकर आणि आड्याला होते नाशिककर. लढत झाली आणि लढतीचा निकाल गेला कॅमेराकडं. वळवा तत्पूर्वी 35 वळवा. वळवा 35 वाले गाड्या वळवा.
एक नंबर अध्यक्ष सुंदर बॉस, उपाध्यक्ष भारत खजिनदार बकासूर, मथुर कार्याध्यक्ष रायफल 81 सचिव, गणेश राजा सहसचिव, हरिंबर उपखजिनदार, शंभू सल्लागार.
वळवा 35 वळवायचा आहे. 35 मध्ये एकदा हा 34चा निकाल पेंडिंग आहे. व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते. 35 सुटतो एकला महाराष्ट्र केसरी काशी महाराज ग्रुप अक्षय बोळा आकाश डबा, 2ला ज्योतिर्लिंग प्रसन्न फौजी प्रकाश किरोली कारगी, 3ला जयबाळा प्रसन्न देवी हिंडी, 4ला संतवाळा प्रसन्न शंभू महादेव मंदिर पाटील वस्ती पारेकरवाडी झरे, 5ला सारा प्रसन्न अगस्त्य नवाले मुंडे देवांशंग बारव वरेकर कासर्डे, 6ला हॉटेल आबाचा विठ्ठलवाडी, 7ला.